जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 27 मार्च 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की चंद्रयान 3चे विक्रम लँडर ज्या ठिकाणी उतरले त्या लँडिंग साईटला कोणते नाव देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शिवशक्ती. बघा, चंद्रयान 3चे विक्रम लँडर ज्या ठिकाणी उतरले होते त्या लँडिंग साईटला शिवशक्ती असे नाव देण्यात आले आहे. चंद्रयान 3 हे जे आहे हे इस्रोने 14 जुलै 2023 रोजी पाठवले होते आणि ते 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरले. आलं लक्षात? कधी सुरुवात झाली? 14 जुलै 2023 आणि उतरले कधी? 23 ऑगस्ट 2023 रोजी. आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला आहे. आले लक्षात? फार महत्त्वाचं आहे की चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला आहे. चला त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. प्रत्येक देश क्षयरोग मुक्त करण्यासाठी अनेक देशांमध्ये कोणती लसीकरण मोहीम ही राबवली जात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अडल्ट BCG मोहीम. जगातील प्रत्येक देश जो आहे तो क्षयरोग मुक्त करण्यासाठी आता अडल्ट BCG ही मोहीम राबवण्यात येत आहे. तसेच पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा आता ही मोहीम राबवली जात आहे. 24 मार्च हा जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक क्षयरोग दिन म्हणून कोणता दिवस साजरा करतात? तर 24 मार्च हा जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. तर जागतिक आरोग्य संघटना, जागतिक आरोग्य संघटनेविषयी जाणून घेऊ. तिची स्थापना झालेली आहे 7 एप्रिल 1948मध्ये. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच जागतिक स्तरावर ही जी संघटना आहे ही प्रत्येक देशातील आरोग्य संबंधित जे कार्य आहे त्यावर काय करते, देखरेख ठेवते आणि आरोग्य संबंधित निर्णय घेण्याचे कार्य करते. तर हिची स्थापना झालेली आहे 7 एप्रिल 1948 रोजी. तिचे मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आणि 7 एप्रिल हा जो आहे हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो, कारण जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झालेली आहे 7 एप्रिल 1948 रोजी, म्हणूनच हा दिवस जो आहे हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. 2023 या वर्षीचा जो जागतिक आरोग्य संघटनेला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा की जागतिक आरोग्य संघटनेला 2023 या वर्षी मध्ये 75 वर्ष ही पूर्ण झाली आहेत. आणि 2023चे जो जागतिक आरोग्य दिन होता 7 एप्रिल 2023चा, त्याचा विषय काय होता तर सर्वांसाठी आरोग्य, सर्वांसाठी आरोग्य हा 2023चा जागतिक आरोग्य दिनाचा विषय होता. 1962मध्ये राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम हा सुरू करण्यात आला होता. कधी? 1962मध्ये. तर WHOच्या मदतीने 1997मध्ये सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम म्हणजेच ज्याला आपण RNTCP revise national tuberculosis control programme हा जो कार्यक्रम आहे हा 1997मध्ये सुरू करण्यात आला होता. आणि याच कार्यक्रमाअंतर्गत डॉट्स या पद्धतीचा अवलंब करण्यात आला आहे. RNTCP या कार्यक्रमात डॉट्स म्हणजेच काय असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की डॉट्सचं पूर्ण रूप काय आहे, तर ते आहे directly observed treatment short course. आणि या पद्धतीचा अवलंब कधी करण्यात आला तर 1997मध्येच या RNTC या कार्यक्रमामध्ये. प्रश्न क्रमांक 2 बघूया. नागार्जुन सागर धरण कोठे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आंध्र प्रदेश या ठिकाणी. आंध्र प्रदेश या ठिकाणी नागार्जुन सागर हे धरण आहे. तर सध्या हे कशामुळे चर्चेत आहे? तर बघा, संयुक्त राष्ट्र संघटना जी आहे हिने नुकतेच असे जाहीर केले आहे की भारतातील जे 30,000 धरण आहेत त्यापैकी 1,000 धरण जे आहेत त्याला 2025 या वर्षामध्ये 50 वर्ष पूर्ण होत आहेत. बऱ्याच धरणाला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे बघा की किती जुनी झालेली आहे, त्यांची दुरुस्ती करण्यात आलेली नाही आहे. आणि एखादं धरण जर फुटल्या गेलं तर त्याच्या जवळपासची जी सर्व गावे आहेत ते काय होतील, उद्ध्वस्त होतील, बऱ्याच प्रमाणामध्ये लोकांची जीवितहानी होईल. आणि त्यामुळेच सतर्कतेचा इशारा हा संयुक्त राष्ट्र संघटनेने भारताला दिला आहे. तर त्यामध्येच जो नागार्जुन सागर आहे या नागार्जुन सागर धरणाला 93 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि <clears throat> एक आहे मुल्ला पेरियार धरण, मुल्ला पेरियार धरण आहे केरळमधलं, त्याला तर 120 वर्ष पूर्ण होत आहेत. आलं लक्षात? म्हणजे हे किती जुने झालेले आहेत बघा, तुम्ही लक्षात घ्या. तर इतर काही जी धरणं आहेत ती आपण बघून घेऊया. तर नागार्जुन सागर हे जे धरण आहे हे आहे आंध्र प्रदेश ठिकाणी आणि कोणत्या नदीवर आहे? तर ते आहे कृष्णा नदीवर. आलं लक्षात? त्यानंतर मुल्ला पेरियार धरण कुठं आहे? केरळमध्ये आणि त्याला सध्या 120 वर्ष पूर्ण होत आहेत. तर आपल्याला विचारणार नाहीत किती वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की त्या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर हिराकूड धरण कुठं आहे? तर ओडिसामध्ये आहे हिराकूड धरण आणि कोणत्या नदीवर आहे? तर ते आहे महानदीवर. त्यानंतर आपलं जायकवाडी धरण कुठं आहे? तर ते आहे महाराष्ट्रामध्ये पैठण या ठिकाणी आणि कोणत्या नदीवर आहे? तर गोदावरी नदीवर आहे. आणि कृष्णराज सागर धरण कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे कर्नाटक या ठिकाणी. बघा, नागार्जुन सागर आणि कृष्णराज सागर यामध्ये कन्फ्युजन होऊ नये. नाग कुठं आहे? आंध्र प्रदेशमध्ये आहे. नंदीकोंडा ठिकाण आहे, या नंदीकोंडा या ठिकाणी हे धरण आहे. हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर नागार्जुन सागर नंदीकोंडा ठिकाणी आंध्र प्रदेश, म्हणजे नागावरून नंदी हे ध्यानात ठेवा, न न, आणि कृष्णावरून कर्नाटक, हा क आणि क. कृष्णराज सागर धरण कुठं आहे? कर्नाटकमध्ये आहे आणि कोणत्या नदीवर आहे? तर कावेरी नदीवर आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. हुरुन ग्लोबलने जाहीर केलेल्या अतिश्रीमंताच्या यादीनुसार आशिया खंडातील सर्वाधिक अब्जाधीश कोठे आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबई. बघा, हुरुन ग्लोबलने नुकताच अतिश्रीमंताची यादी जाहीर केली आहे आणि त्या यादीनुसार आशिया खंडातील सर्वाधिक अब्जाधीश जे आहेत ते मुंबई या ठिकाणी आहेत. तर देशाची आर्थिक राजधानी आहे मुंबई आणि या ठिकाणी 92 अब्जाधीश आहेत. आणि चीनची राजधानी आहे बीजिंग, या ठिकाणी 91 अब्जाधीश आहेत. म्हणजेच चीनची राजधानी बीजिंगला मागे टाकत अव्वल स्थान हे मुंबईने पटकावले आहे. तर भारतामध्ये मुंबई या ठिकाणी रिलायन्स इंडस्ट्रीजचे मुकेश अंबानी हे जे आहेत हे देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर कोण आहेत? तर ते आहेत अदानी समूहाचे गौतम अदानी. पहिल्या क्रमांकावर मुकेश अंबानी आणि दुसऱ्या क्रमांकावर आहेत अदानी समूहाचे गौतम अदानी. तर जगात सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? इलॉन मस्क. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. जी साथियन हा कोणत्या खेळाचा खेळाडू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, टेबल टेनिस. जी साथियन हा टेबल टेनिस या खेळाचा खेळाडू आहे. तर कशामुळे चर्चेत आहे हा? तर याने जागतिक क्रमवारीमध्ये 60व्या स्थानी झेप घेतली आहे. तर महिला गटामध्ये जेतेपद मिळवणारी श्रीजा अकुला ही जी आहे हिने सर्वोत्तम 40व्या स्थानी झेप घेतली आहे.
टेबल टेनिसचे इतर काही खेळाडू आहेत, ते आहेत शरद कमल, हा सुद्धा मागे चर्चेत होता, आणि मनिका बत्रा. हे लक्षात ठेवा तुम्ही की शरद कमल आणि मनिका बत्रा तसेच हा जी साथियन हे जे खेळाडू आहेत ते कोणत्या खेळाचे आहेत? तर ते आहेत टेबल टेनिस या खेळाचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. इस्रायलचे पंतप्रधान कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बेंजामिन नेतन्याहू. बघा, इस्रायल आणि पॅलेस्टीन यांच्यामध्ये युद्ध सुरू आहे. तर हमास ही जी संघटना आहे हिने इस्रायलवर हल्ला केला होता आणि त्यानंतर इस्रायलने पॅलेस्टीनमधील जे नागरिक आहेत त्यांच्यावर वारंवार बॉम्ब हल्ले केले आहेत आणि त्यामध्ये जवळपास 32,000 लोकांचा मृत्यू आतापर्यंत झालेला आहे आणि हे सत्र अजूनही सुरूच आहे. तर त्यामुळे इस्रायल आणि पॅलेस्टीन यांचा जो वाद आहे हा फार चर्चेला जात आहे. तर त्यामुळेच इस्रायलचे पंतप्रधान कोण आहेत? तर ते आहेत बेंजामिन नेतन्याहू. आणि याच ठिकाणी हमास ही संघटना आहे, पॅलेस्टीनमधली संघटना आहे ही हमास, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर इस्रायलची राजधानी काय आहे? तर ती आहे जेरुसलेम आणि चलन आहे तिथले शेकेल. चलन काय आहे? शेकेल. हा बघा, हा आहे जगाचा नकाशा. यामध्ये 7 खंड आहेत आणि यामध्येच हा जो आशिया खंड आणि आफ्रिका खंड आहे यांच्या दरम्यान हा या ठिकाणी जे सुएज कालवा आहे त्याच ठिकाणी हा छोटासा दिसत आहे ना, हा या ठिकाणी आहे इस्रायल हा देश. याची राजधानी जेरुसलेम आहे आणि याच ठिकाणी जगातील सर्वात खोल मृत समुद्र सुद्धा आहे, हे सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. जगातील सर्वात खोल समुद्र मृत समुद्र हा याच ठिकाणी आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, तुम्हाला सरावासाठी असलेला प्रश्न असा आहे की कोणाला 33वा सरस्वती सन्मान 2023 हा मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.